नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्षदीप या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचं लेक्चर तुमच्यासाठी एक टॉपिक असा आहे जो तुम्हाला पोलीस भरतीमध्ये 25 पैकी 25 मार्क मिळवून देऊ शकतो. असा कोणता टॉपिक आहे म्हणजे जसे आपल्याला पेपरला असतं ना, मराठी असतं बघा, त्याच्यानंतर काय असतं गणित असतं, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता आणि त्यानंतर काय असतं तुम्हाला GK असतं. असे तुम्हाला 4 टॉपिक आहे. हे 4 मधला हा तुम्हाला मराठी व्याकरण जो आहे तो हमखास तुम्हाला 25 पैकी 25 मार्क मिळवून देऊ शकतो. यासाठी तुम्हाला काही काही बेसिक गोष्टी तुम्हाला करायच्या आहे, त्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. लेक्चर लास्टपर्यंत बघायचं. नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. मी समाधान भोर, तुम्ही आजपर्यंत माझे भरपूर व्हिडिओ बघितले. आजचा तुमच्यासाठी क्वालिटी व्हिडिओ असणार आहे. बघा काय आहे आपलं टायटल, तर 25 पैकी 25 मराठीला कसे घेऊ शकता तुम्ही, तर अभ्यास कसा करावा, त्यानंतर प्रश्नपत्रिका किती सोडवायच्या, नवीन विद्यार्थ्यांनी मराठीचे मार्क कसे वाढवायचे आणि कमी वेळेमध्ये जास्त मार्क कसे मिळवायचे. हे बघा, सगळ्यात पहिला अभ्यास करायचा म्हणजे मराठी व्याकरण तुम्हाला सगळ्यात टॉपिक करायचा. टॉपिक करायचा, टॉपिक केल्याच्या नंतर पूर्ण समजून घ्यायचा, सगळ्या एकदम पूर्ण समजून घ्यायचा. म्हणजे हा तुमचा अभ्यास कसा करावा. एखादा तुम्ही समजा टॉपिक घेतला, संधी टॉपिक घेतला, बरोबर. आता संधी टॉपिक घेतल्याच्या नंतर तुम्ही हा तो पूर्णच्या पूर्ण केला पाहिजे. संधी टॉपिक एकदम व्यवस्थित करायचा आहे, अजिबात काही गडबड करायची नाही, वाचून घ्यायचा. आपली जी बॅच आहे त्या बॅचमधलं लेक्चर करायचं. त्यानंतर तुम्हाला काय करायचं तर प्रश्नपत्रिका सोडवायच्या. ह्या सगळ्यात पहिले ह्या टॉपिकवर विचारले गेलेले सर्व प्रश्न करा, बरोबर ना. विचारले गेलेले प्रश्न करायचे सगळे संधी टॉपिकवरचे, जे तुम्हाला पुस्तकात किंवा आपल्या बॅचमधनं करायचे. आणि असं करता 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 तुम्हाला पूर्ण मराठी व्याकरण करायचे. हा संपूर्ण म्हणजे मराठी भाषेच्या उगमपासून, मराठी भाषेच्या उगमपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला असं लास्टपर्यंत जायचं आहे, लास्टपर्यंत म्हणजे तुमचं समास असेल किंवा तुमचं शेवटचा विरामचिन्ह जो टॉपिक असेल ना, इथपर्यंत तुम्हाला जायचंय लास्टपर्यंत. इथं गेल्याच्या नंतर तुमचं काय होणार, टॉपिक काय करता, मुलांची चुकी होती का नुसतं टॉपिक वाचत राहता, कंटेंट टॉपिक करता आणि प्रश्नपत्रिकेमधले जे पोलीस भरतीच्या मागील झालेल्या प्रश्नपत्रिका आहे ना, त्यामधले जे मराठीचे प्रश्न त्याच्यावर टिक करत चालता. टिक नका करू, तुम्हाला न बघता सोडवता आलं पाहिजे. मी नेहमी सांगतो, जर तुम्हाला न बघता जर सोडवता येत असेल तर तुम्ही योग्य ट्रॅकला आहे. जर तुम्ही बघून बघून सोडवत असाल तर तुम्ही चुकीच्या ट्रॅकला आहे. अशा तर या तुम्हाला प्रश्नपत्रिका करायची आहे. हे बघा, एका जागेसाठी किती अर्ज येतात, 100 अर्ज येतात, बरोबर ना. एका जागेसाठी 100 येतात. तुम्हाला 99 लोकांपेक्षा काहीतरी वेगळं करायचं, तेव्हा तुम्ही काय ठरणार आहे, 100वे ठरणार आहे. मी तुम्हाला मागील लेक्चरला पण सांगितलं होतं. मग याच्यासाठी काय करायचंय, तर तुम्हाला मी डायरेक्ट 100 मार्काचे मराठी व्याकरणाचे पेपर देणार आहे. म्हणजे एक एक पेपर असणार आहे. आता 100 मार्क आहे बरोबर ना, आता 100 मार्काचे डायरेक्ट मराठीचे पेपर राहणार तुम्हाला. हे पेपर तुम्हाला सोडवायचे, माहीत असो नसो तुम्ही डायरेक्ट ते प्रश्न लक्षात ठेवा, वाचन करा. एक साईडला तुम्ही काय करताय, तर एक साईडला तुम्ही टॉपिक कव्हर करताय, बरोबर ना, एक साईडला टॉपिक करताय आणि त्याला जोड तुम्ही काय करताय, तर या प्रश्नपत्रिका करताय. याच्यामध्ये तुम्हाला समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्यप्रचार, म्हणी सगळे येणारे पेपरला विचारले गेलेले. मग एक प्रश्न रिपीट पण होऊ शकतो, होऊ द्या, काही हरकत नाही, पण तुम्ही ते प्रश्न डायरेक्ट पाठ करा, डायरेक्ट पाठ करा, जेणेकरून काय होईल माहिती का, एक तर तुम्हाला ना ॲज it is ह्या प्रश्नपत्रिकेतला प्रश्न दिसणार आहे किंवा तुम्ही इथनं टॉपिक मधनं येणार, दोन्हीपैकी एक येणार आहे. मग अशा पद्धतीने तुम्हाला 25 पैकी 25 मार्क येणार आहे. याच्यामध्ये तुमचं समानार्थी पण आलं, विरुद्धार्थी आलं, वाक्यप्रचार, म्हणी, प्रयोग, समास, अलंकार, नाम, संधी, वर्णमाला, सगळे प्रश्न कव्हर आहे, सगळे. फक्त तुम्हाला हे व्यवस्थित करायचंय. जर तुम्ही डेडिकेशननी जर केलं, रोज सातत्य ठेवलं आणि रिव्हिजन पाहिजे. हा, मला मुलं विचारतात सर मार्क वाढत नाही, तुम्ही रिव्हिजन देत नाहीये म्हणून तुमचे मार्क वाढत नाहीये. मुलं काय करताय हे बघा, आणखीन एक तुम्हाला स्पर्धा सांगतो, मुलांची आणि तुमच्यामधली स्पर्धा कशाला म्हणायचं. आता मराठी व्याकरण आहे, समजा एखादा मुलगा मराठी व्याकरण दिवसाला किती प्रश्न सोडवतोय, मराठी व्याकरणाचे दिवसाला 25 प्रश्न सोडवतोय, बरोबर ना, एखादा नवीन असेल तो. आता तुम्ही माझ्यासोबत अभ्यास करताय म्हणजे मला कसं असताना स्मार्ट स्टडी आवडतो आणि मी लोकांपेक्षा 3 पावलं पुढे राहायला मला जास्त आवडतं, 3 पावलं पुढे राहायचं. तुम्ही अभ्यास कसा करणार माहिती का, मराठी व्याकरण, मराठी व्याकरण, त्या मराठी व्याकरणावरच तुम्ही काय करणार, हे 25 सोडवताना तुम्ही डायरेक्ट किती सोडवणार, 100 प्रश्न सोडवणार. म्हणजे तुम्ही यांच्यापेक्षा किती पट पुढे, तर 3 पट पुढे तुम्ही, 3 पट. कोणते सोडवायचे, जे पेपरला विचारले गेलेले. मी माझ्या मनाने अजिबात टाकणार नाही अवघड प्रश्न आणि म्हणायचं बघा किती भारी आहे, नवीन आहे, नवीन पण देईल तुम्हाला, पण पहिले तुम्हाला 8-10 प्रश्न एकदम तुम्हाला सोपे असणार आहे. तर हे पेपर तुम्हाला कुठे भेटणार आहे, हे जे पेपर सांगतोय ना हे कुठे भेटणार आहे, तर ह्यासाठी तुम्हाला ही बॅच घ्यावी लागेल 349ची. संपूर्ण पोलीस भरती ज्या विद्यार्थ्यांनी आपली बॅच घेतलेली 349ची, तर ह्या बॅचमध्ये मी आज तुम्हाला पेपर 1, त्याच्यानंतर पेपर 2, त्यानंतर पेपर 3 असे तुम्हाला मी आजच्या दिवसभरामध्ये 300 प्रश्न देणार आहे. किती, 300 प्रश्न. मग तुम्ही आज सोडवा, उद्या सोडवा, परवा सोडवा, काहीच हरकत नाही, त्याला आन्सर की पण आहे. हे मराठी व्याकरणाचे देतोय, हा मराठी व्याकरण. मग अशा हळूहळू आपण मिक्सवाले पण देणार तुम्हाला, सगळेच देईल, त्याच्यामध्ये काही टेन्शन घ्यायचं नाही. आता 300 हाताकडून प्रश्न गेल्याच्या नंतर काय तुम्हाला भीती राहणार आहे, असे आपल्याला जवळपास 10 पेक्षा जास्त पेपर सोडवायचे, 10 पेक्षा जास्त म्हणजे प्लस करायचे आपल्याला. फक्त मराठीचे मी जास्त देईल पेपर, पण मी शब्द देताना 10चाच देतोय. नंतर जास्त वाढले का मी तुम्हाला त्याचा पण एक व्हिडिओ बनवून देईल मी. तर ही बॅच घ्यावी लागेल तुम्हाला 349ची. प्ले स्टोअरला lakshyadeep academy चं ॲप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, त्याच्यामध्ये पण लिंक देतोय. आणि जर तुम्हाला नाही समजते ॲप कुठून कसं डाउनलोड करायचं किंवा कुठून हे करायचं, तर बघा हा माझा नंबर पण देतो मी तुम्हाला प्रत्येक लेक्चरला. माझं वैशिष्ट्य काय, तर मी माझ्या विद्यार्थ्यांसोबत स्वतः बोलतो, म्हणजे माझ्याकडं कोणी कामाला नाहीये, असं कोणी नाही कामाला की तुम्ही याच्यावर फोन केला आणि एखाद्या माझा कर्मचारी किंवा एखादा माणूस किंवा एखादा मुलगा एखादी मुलगी मॅडम कोणी कामाला ठेवलं आणि त्यांच्याशी तुमचं बोलणं होईल, अजिबात नाही, असं नाही होणार. तुम्हाला जो तुमचा प्रश्न आहे तो मी स्वतः सॉल्व्ह करून देणार, त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहायचं, त्याबद्दल काहीच काळजी करायची नाही. तुम्ही बॅच घ्या नका घेऊ, तुमचे काय पोलीस भरती संदर्भात काही प्रश्न असतील तर मी हे तुमचे सगळे सॉल्व्ह करेल. याच्यावर फोन किंवा मेसेज तुम्ही करू शकता. आणि हा व्हिडिओ जो आहे ना, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही काय करायचा, शेअर करायचा, ही तुमची जबाबदारी. हां, कारण मी तुमच्यासाठी जीव काढतोय ना, तुम्ही पण 349 म्हणजे एक महिन्याचा रिचार्ज. ओके, आता नवीन विद्यार्थ्यांचे मार्क कसे वाढणार, तर ह्या पद्धतीमध्ये वाढणार. नवीन विद्यार्थ्यांचे टॉपिक करा पहिले, आणि टॉपिक करता करता एक प्रश्न पण सोडवा. माझा विचार आहे मी तुम्हाला टॉपिकनुसार पण देणार आहे, टॉपिकनुसार पण जेवढे आपल्याकडनं शक्य होईल तेवढे द्यायचे तुम्हाला, तेव्हा आपला स्कोर वाढणार आहे पेपरचा. तेव्हा तुम्ही राज्यामध्ये पहिले आले पाहिजे, तुमच्या आईवडिलांचं स्वप्न आहे ते पूर्ण करायचं आपल्याला ह्या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये. म्हणून त्यासाठी ही सगळी धडपड चालली, कारण तुमचे आईवडील खूप कष्ट करताय, इतके कष्ट करताय की अमाप करताय की त्यांना फक्त एकच उद्देश आहे की माझा मुलगा माझी मुलगी मला यावर्षी भरतीमध्ये बघायची, आणि त्यासाठी मी प्रयत्न करतोय. बाकी माझं वैयक्तिक काही हे नाहीये. कमी वेळेमध्ये तुमचे 100% जास्त मार्क पडणार म्हणजे पडणारच तुम्हाला. फक्त तुम्ही मी सांगतोय त्यानुसार तुम्ही अभ्यास करा, मेहनत तुमची आहे, मार्गदर्शन माझं आहे, हे पण तुम्हाला सांगतो. संपूर्ण मेहनत तुमची, मला अजिबात काही कोणाचं क्रेडिट वगैरे काहीच घ्यायचं नाही, का मी मार्क वाढवून दिले का मी असं केलं का तसं केलं, नाही, अजिबात नाही. फक्त तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ज्या पेपर आहे हे पेपर तुम्हाला सोडवायचे, आणि याच्यामध्ये काय डाऊट असेल तर मला तुम्ही मेसेज पण करू शकता तिथं ॲपमध्ये. ओके, तर बॅच घेण्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरला lakshyadeep academy चं ॲप डाउनलोड करायचं, पोलीस भरती फोल्डरमध्ये जा, 1 नंबरची बॅच आहे, त्याच्यावर सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला जी परचेस केल्याच्या नंतर लगेच सीधा मराठी व्याकरणाच्या फोल्डरमध्ये हे पेपर भेटतील, झेरॉक्स पण मारता येतील तुम्हाला. ओके, चला आजचं लेक्चर आपलं एवढंच होतं, तुमच्यासाठी होतं. व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपला, टेलिग्राम चॅनलला, तुमच्या मित्रांना वगैरे जेवढे आहे तेवढ्यांना शेअर करा, ही नम्र विनंती. धन्यवाद.